रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
प्रामुख्यानं आज शिवसेनेच्या पुणे शहरातल्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक ही महानगर प्रमुख धंगेकर साहेबांनी आणि शहर प्रमुख नाना भानगिरेंनी आयोजित केली होती. त्याला सगळे पदाधिकारी उपस्थित होते. पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना शिवसेना पक्षाची देखील संघटनात्मक बांधणी ही अतिशय चांगल्यामध्ये चांगल्या पद्धतीनं पुण्यामध्ये असली पाहिजे, पुणे शहरामध्ये असली पाहिजे. या संदर्भात आज या बैठकीमध्ये चर्चा झाली. आमचे सक्रिय सभासद, प्राथमिक सभासद नोंदणी किती झाली त्याचा देखील मी आढावा घेतला. अतिशय चांगल्या पद्धतीची सभासद नोंदणी सुमारे तीस हजार पर्यंत ही पुणे शहरामध्ये झालेली आहे. पुढे अजून पन्नास हजार वाढवण्याचा निर्णय आज आम्ही बैठकीमध्ये घेतला आहे. काही पदांचं जे नियोजन करायचं आहे त्या पदांच्या नियोजनासाठी आता आमची एक परत स्वतंत्र बैठक आहे. त्याच्यामध्ये किती विभाग प्रमुख असावेत, किती उपविभाग प्रमुख असावेत, अनेक पदाधिकारी प्रवेश केल्यामुळे अजून काही पदं निर्माण करण्याचा निर्णय माननीय मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांनी घेतलेला आहे. मग त्याच्यामध्ये विधानसभा संघटक असेल, विधानसभा समन्वयक असेल, त्या सगळ्याची रचना आज आम्ही करणार आहोत. आणि नवरात्र संपेपर्यंत या पुणे शहरातली सगळी गटप्रमुखापदांची, शाखा प्रमुखांची पदं ही जाहीर करण्याचा निर्णय आज आम्ही या बैठकीमध्ये घेतलेला आहे. एक स्पष्ट आहे की माननीय शिंदे साहेबांची भूमिका की महायुतीच्या माध्यमातून पुणे महानगरपालिकेला आम्हाला सामोरं जायचं आहे. या संदर्भातली चर्चा स्वतः शिंदे साहेब देवेंद्रजींची करतील, अजितदादांची करतील आणि त्याच्यामध्ये जो काही निर्णय होईल त्या आदेशाचं पालन पुणे शहरातले पदाधिकारी ग्रामीण भागातले नक्की करणार आहे. पण शेवटी प्रत्येकाला प्रत्येकाचा पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे. त्या भावनेतनं शिवसेना प्रत्येक प्रभागामध्ये कानाकोपऱ्यामध्ये असली पाहिजे या दृष्टीनं आज आम्ही नियोजन करणार आहोत आणि त्या नियोजनाच्या बैठकीसाठी आज मी खास करून उपस्थित आहे.
जरी महायुती म्हणून निवडणुकीला सामोरं जायची तयारी असली तरी देखील तुमचे जे मित्र पक्ष आहेत त्यांची सुद्धा तयारी महायुती म्हणून निवडणुकीला सामोरं जाण्याची दिसत नाही, कारण त्यांनी काही दिवसांपासूनच स्वबळाचा स्वबळाची तयारी देखील सुरू केलेली आहे. मग अशा परिस्थितीत तुम्ही देखील स्वबळावरच निवडणुकीला सामोरं जाणार आहात?
हे यामध्ये दोन गोष्टी आहेत. घोषणा कोणी केली हा एक महत्वाचा प्रश्न आहे. आज मी जर येऊन घोषणा काही करून गेलो तर मला तो अधिकार आहे का? शेवटी हे अधिकार माननीय शिंदे साहेबांना, देवेंद्रजींना आणि अजितदादांना, तो निर्णय त्यांच्या स्तरावर होईल. आणि त्याच्या पुढे जाऊन सांगतो, की तीन पक्षाची जी समन्वय समिती आहे त्या समन्वय समितीमध्ये चंद्रशेखर बावनकुळे साहेब भाजपातर्फे, त्याच्यानंतर प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण त्याच्यामध्ये आहे, हसन मुश्रीफजी आणि सुनील तटकरे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातनं आहे आणि मी आणि शंभूराज देसाई शिवसेनेमधनं आहोत. त्याच्यामुळे समन्वय समितीमध्ये देखील याची चर्चा होत असते. पण शेवटी प्रत्येकाला मॉरल ताकद देण्यासाठी कार्यकर्त्याला प्रत्येक नेता हे स्वबळावरच बोलत असतो. म्हणूनच मगाशी मी सांगितलं की प्रत्येकाला प्रत्येकाचा पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे. आम्ही देखील सांगताना असं सांगितलं की महायुतीनं लढायचं आहे हे पक्का आहे, तरी देखील प्रत्येक प्रभागामध्ये आपली संघटना ही असली पाहिजे, आपले संभाव्य उमेदवार कोण आहेत याची यादी देखील तयार पाहिजे. शेवटी निगोशिएशन मध्ये कोणाला थांबवायचं आणि कोणाला पुढे चालायला महायुतीच्या प्रत्येक पक्षाला न्याय मिळेल. म्हणजे न्याय म्हणजे आम्हाला आउट ऑफ the way जाऊन न्याय नको, जे आमचं खरं आहे त्याला न्याय मिळेल अशी आमची अपेक्षा.
उदय सामंत आता तुमच्या बाजूला तिकडे महाराष्ट्र प्रमुख बसले, तिकडे शहर प्रमुख बसले, महापालिकेत नेतृत्व कोण करणार?
चेहरा कोण?
चेहरा असं एका बैठकीमध्ये सांगायचा नसतो, अभ्यास करायचा असतो. धंगेकर साहेबांचा आम्ही अभ्यास करू, नाना भानगरेंचा आम्ही अभ्यास करू, अन्य काही चेहऱ्यांचा अभ्यास करू आणि त्याच्यात
हे दोन चेहरे सोडून अजून कोणते चेहरे आहेत का?
ते दोन चेहरे एकत्र येताना दिसत नाहीत आम्हाला.
आहेत की एक डाव्या बाजूला एक उजव्या बाजूला आहे.
ते दोन चेहरे सोडून अजून कोणते चेहरे असतील?
इथं चेहऱ्याचा प्रश्न येत नाही, इथं गटतटाचा पण प्रश्न येत नाही. शिवसेनेमध्ये एकच गट आहे आणि तो एकनाथ शिंदे साहेबांचा आहे, त्याच्यामुळे गटातटाचं राजकारण होणार नाही. सगळे प्रत्येकाला माहिती आहे कोण सिनियर आहे, कोणाचं पद काय आहे, त्याच्यामुळे तो राजशिष्टाचार पक्षामध्ये पाळला जातो. एकत्र येत नाही याचा अर्थ ते मनानं एकत्र नाही असा अर्थ नाही, ते त्यांच्या पद्धतीनं त्यांच्या भागामध्ये काम करतायत, धंगेकर साहेब त्यांच्या पद्धतीनं काम करतायत. त्यावेळी सगळे एका ट्रॅकवर येतील तरी नक्की त्याची दखल तुम्ही घ्याल.
तुमच्या मित्र पक्षामध्ये भाजपामध्ये आम्ही एकशे पाच लढणार, आमच्या रनिंग सीट जे आहे एकशे पाच आहे. अं, अजित पवारांचे जे आहेत ते एक्केचाळीस सीट आहेत, ते एक्केचाळीस जागा मागायचे. तुमच्याकडे काही ठरलंय का असं आकडा की आपल्याला किती मागायचं? कारण सगळ्यात कमी तुम्हाला येतील.
आणि एकशे वीस वर दावा पण केलाय.
नाही नाही, मी सध्या अंकगणित बघतोय. एकशे पाच एकूण जागा किती आहे
वन सिक्स्टी टू.
ऐका ना, एकशे पाच म्हणतंय भाजप, एक्केचाळीस म्हणतंय, त्याच्यानंतर युबीटी म्हणतंय आम्ही तीस पस्तीस निवडून येणार, मनसे म्हणतंय वीस निवडून येणार.
निवडून नाही येणार, जागा वाटप.
नाही, तुम्ही किती जागा लढणार? तुम्ही जागा जागा वाटून जागा महायुतीमध्ये किती जागा
जरा ऐका, जरा ऐका, ऐकून
जे सांगते साहेब
लढणार?
तर घ्या, जरा ऐकून तर घ्या.
तेच सांगा, समजून.
माझं मत चुकलं तर मला करेक्ट करा, सांगतो ना.
सांगा.
निवडून येणाऱ्या तुमच्या माध्यमातून जे आम्ही बघत असतो त्याच्यामधनं सगळ्यांची निवडून येण्याची संख्या जर बघितली तर जवळजवळ दोनशे अडीचशे पर्यंत जाते. तर माझं म्हणणं असं आहे, बघा ना तुम्ही सांगा आता बघा परवा इथं म्हणजे माझं पण थोडं ऐकून घ्या, मला तो कळत नसेल पण मी सांगतो तुम्हाला. युबीटीने इथं घोषणा केली की आमचे एवढे एवढे निवडून येतील, मनसेनं मुंबईमधनं हे केले की नाशिकला एवढे येतील, पुण्याला एवढे येतील, ठाण्याला येतील. तुम्ही बघितले की नाही? एकशे पाच पैकी काहीतरी निवडून येतील. किती धरूया आपण?
दावा केला. एकशे पाच आहेत आणि एकशे वीस आम्हाला निवडून आणणार.
नाही निवडून ताई मी तेच विचारतो, किती निवडून येतील?
तुम्ही पकडा आकडा.
मी तेच सांगतो ना, असा आकडा जर आपण धरला तर एकशे एकसष्ट नगरसेवक असताना आपण अडीचशेच्या पुढे जातो. त्याच्यामुळे आधी आम्ही एकशे एकसष्ट की एकशे पासष्ट पर्यंत येतो आणि मग जागा वाटपाकडे बघतो. कारण म्हणून म्हटलं की माझं अंकगणित कधीही चांगलं नसेल, हाच सांगण्याचा मी प्रयत्न करत होतो की ज्या ज्या काही घोषणा झालेल्या मी बघतोय त्याच्यामध्ये एकशे पाच पैकी सत्तर निवडून येतील, एक्केचाळीस पैकी काहीतरी वीस पंचवीस निवडून येतील, युबीटी म्हणते पन्नास पैकी आमच्या काहीतरी चाळीस निवडून येईल, मनसे म्हणते वीस निवडून येईल, काँग्रेस म्हणते पंधरा काहीतरी निवडून येईल, शरद पवार एनसीपी म्हणतात बत्तीस येतील. अशांची साहेब संख्या म्हटलं की दोनशे पंचवीस जातं. आम्ही त्याचा आकडाच सांगितलेला नाही.
अंकगणित अंकगणित नाहीये, थांबा ना. अंकगणित नाहीये. एकशे पासष्ट जागा आहेत, तीन पक्षात डिवाइड करायच्या. महायुतीमध्ये तुम्ही लढत असाल तर तुम्ही तुम्ही दावा केला असेल ना, आम्ही पन्नास लढतो, साठ लढतो, आमचे दहा दहा लढतो, पाच लढतो, असं किती आहे तुमचं?
आणि त्याच्यातही भाजपने एकशे वीसचाच दावा केला.
पण माझं म्हणणं असं आहे की बीजेपीनं जर दावा केलेला असेल आणि एनसीपीनं जर दावा केलेला असेल तर आमच्या शिवसेनेनं सांगूनच का दावा करावा?
सगळ्या जागा लढवा वाटतं साहेब.
आमचा दावा हा गुलदस्त्यात आहे, गोपनीय आहे.
एकशे वीसच्या समोरचे जेवढे असतील तेवढे
एकनाथ शिंदे असं काय आहे का?
मी काय सांगितलं ऐका ना, आता प्रश्न पण तुम्ही विचारता, उत्तर पण तुम्हीच देता.
तुमचे सगळे.
मी काय सांगितलं? मी नाही, मी हो कशाला म्हणतो? तुम्ही मला सांगाल तू हो म्हणा, मी हो. मी काय सांगितलं की आमचा दावा हा गुलदस्त्यात आहे, गोपनीय आहे, लखोट्यात बंद झालेला आहे. तो जेव्हा लखोटा ओपन करायचा तेव्हा आम्ही करू.
साहेब, एवढा गुलदस्ता येणारे एवढा गुलदस्त्यात एका वर्षभर किंवा महायुती सरकार आल्यापासून तिन्ही पक्षातील कुठे बैठक होत नाही, तुमच्या पुण्यातल्या पदाधिकाऱ्यांना विचारात घेत नाही, म्हणजे एवढा गुलदस्त्यात कसं काय?
नाही, आपण तिकिटाचं गुलदस्त्यात म्हणतो.
म्हणजे बैठकांमध्ये पण तुमच्या नेत्यांना विचारात
संवाद योग्य पद्धतीने होत नाही साहेब.
मी स्वतः मी स्वतः मी
पुण्यातले आम्ही ऑलरेडी ते भाजप सोबत तयारी करते, तुम्हाला सोबत घेतलं घेईल आणि ते राष्ट्रवादी सोबत घेणार नाही.
म्हणजे असं कोणता गुलदस्ता आहे?
तुम्हाला तुम्हाला किती जागा देणार आहे, तुम्ही किती मागणार आहे ते सांगू शकता.
मी तुम्हाला सांगितलं ना, आम्ही लिफाफ्यात ठेवलेले आहेत, तो आम्ही लिफाफा त्यांना देऊ, मग युती झाल्यानंतर सांगू.
आज मुंबईमध्ये उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची पुन्हा चौथ्यांदा भेट झालेली आहे. जवळपास अडीच ते पावणे तीन तास ती भेट
माझी पाच पाच झाली.
तर त्यामुळे वाटाघाटीवरती चर्चा झाली असं एकूण समजतंय.
दसऱ्याला तुम्हाला पण काय
याचं याचं उत्तर देखील मी जबाबदारीनं दिलेलं आहे. किती युत्या झाल्या, किती आघाड्या झाल्या, तरी काही झालं तरी तालुका पंचायत समितीपासून मुंबई महानगरपालिकेपर्यंत महायुतीचाच भगवा फडकणार, हे त्याचं उत्तर आहे.
मग दहा जण एकत्र येऊन फायदा होणार नाही असं तुम्हाला वाटतं त्या दोघांना, दोन्ही बंधूंना?
मी काय म्हटलं, कुणी एकत्र यावं, कुणी एकत्र येऊ नये, हा लोकशाहीतला भाग आहे. आमची सत्ता येणार आहे.
पण नेपाळवरनं संजय राऊत पुन्हा एकदा तुमच्या खासदारांवर टीका करताना दिसतात की उद्या तुमच्यावर तीच परिस्थिती आहे नेपाळसाठी.
किती तुम्ही मनावर घेता त्यांचं, ठीक आहे.
कुठेतरी राज ठाकरे
ते बघा, मनावर घेता एवढ्यासाठीच म्हटलं की त्यांचं महाराष्ट्र मनावर घेत नाही, त्याच्यावर त्यांना उत्तर देणं योग्य नाही.
सर, पण अडीच तास दोघांचे.
महाविकास आघाडीमध्ये राज ठाकरेंना घेण्यासंदर्भात अजून पण एकमत होत नाही कारण सुप्रिया सुळे देखील म्हणताय की तसा प्रस्ताव अद्यापर्यंत आला नाही किंवा त्यांच्यावर अजून अद्यापर्यंत चर्चा झाली नाही. राज ठाकरेंना महाविकास आघाडी किंवा नाही याबाबत संभ्रम.
तुमचा हा प्रश्न अगदी बरोबर आहे. मगाशी जो त्या युती संदर्भातला प्रश्न विचारला त्याला खरं उत्तर हे आहे. म्हणून मी काय सांगितलं, ते चार वाजता चार वेळा भेटले, ते पाच वेळा भेटले, त्यातनं आउटपुट काय आला? खिचडी खाण्यापर्यंत झालं ना. म्हणून मी म्हटलं की आधी सगळं क्लिअर होते. जसं मगाशी तुम्ही म्हटलं की तुम्ही किती लढणार आहे, तसं त्यांचं किती लढणार आहे फायनल होते. आणि मी काय सांगितलं की राज साहेबांनी महायुतीमध्ये आलं तर आम्हाला आनंद आहे, ही आमची पहिल्या दिवशीपासूनची स्टेटमेंट आहे. त्याच्यामुळे त्यांनी युती कोणाबरोबर करावी हा राज साहेबांचा स्वतंत्र पक्ष असल्यामुळे त्यांचा निर्णय आहे. त्यामुळे माझं स्टेटमेंट त्याच्यावर महायुतीच्या मार्फत असं आहे की किती युत्या जरी झाल्या तरी तालुका पंचायत समितीपासून नगरपंचायतीपासून मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये महायुतीची सत्ता प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थेवर येणार.
दोन ऑक्टोबरला ना दसरा मेळावा.
तुमच्या भेटी ज्या आहेत तुमच्या भेटी ज्या आहेत राज ठाकरेच्या त्या महायुतीत यावं यासाठी होत आहेत का? आता सर्वे होत.
काही गोष्टी जसं मगाशी मी सांगितलं ना, त्या सगळ्या आता आता पहिली गोष्ट की आजची मीटिंग का झाली हे पहिलं येऊ दे, मग माझ्या पाच बैठका का झाल्या ते मी सांगतो.
ते सांगितलं ना संजय राऊतांनी काय बैठक झाली, ते म्हणाले की दोन तारखेला तुम्हाला कळेल सगळ्यांना.
काय सांगितलं? हो, ते असं पण म्हणाले होते की नरेंद्र मोदी साहेब देशाचे पंतप्रधान होणार नाही, महाविकास आघाडीचाच मुख्यमंत्री होईल, म्हणून चार लोकांनी अशी जॅकेट शिवली होती. त्यातले दोन घालूनच झोपले होते सकाळी मुख्यमंत्री व्हायचे म्हणून, त्यातले एक पडले. त्याच्यामुळे तुम्ही सगळ्याच त्यांच्या गोष्टी मनावर घेऊन या, या माझ्या हात जोडून विनंती आहे. त्यांना काय करायचं ते करू दे. दसरा मेळावा आमचा पण बघा किती पॉवरफुल होतो तो. आमच्या दसरा मेळाव्याला देखील वेगळी ताकद आहे. मुंबई महानगरपालिकेच्या पार्श्वभूमीवर शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली दसरा मेळावा आझाद मैदानाला होतोय, तो देखील लाखो लोकांचा होईल. त्याच्यामुळे आम्ही आमच्या पक्षावर फोकस करतोय, आम्ही महायुतीवर फोकस करतोय. दुसरे पक्ष काय करताय त्याच्यापेक्षा आमची सत्ता महानगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थेवर येण्यासाठी आम्ही धडपडतोय.
आझाद मैदान फायनल झालं. आझाद मैदान आझाद आझाद मैदान फायनल झालं.
मोठे बदल करणार होते तुम्ही.
हा, काल तर रात्री मी स्वतः आमच्या सगळ्या टीमना आझाद मैदान बघितलंय आणि तशी मागणी आम्ही केली. काय म्हणलं,
दरवेळेस शिवाजी पार्क दसरा मेळावा घेण्यासाठी वाद.
उदय सामंत, तुम्ही बऱ्यापैकी इन्कमिंग केलं आता महापालिकेत सगळं गणित, तर त्यांना काही पद वगैरे काही?
आज काही पदं आपण देतोय, काही पदांमध्ये बदल देखील होतील, काही पदा पदाधिकाऱ्यांना प्रमोशन दिलं जाईल, काही पदाधिकाऱ्यांना पॅरलली पदं दिले जातील. परंतु पदं काढून घेण्याच्या कार्यक्रमासाठी मी काय आलेलो नाही, पदं वाढवण्याच्या कार्यक्रमासाठी मी आलोय आणि संघटना वाढवण्याच्या कार्यक्रमासाठी मी आलोय.
सर, मिलिंद देवरा आहेत ना, त्यांनी म्हणजे तुम्ही आझाद मैदानाचं नाव घेतलं म्हणून प्रश्न, मिलिंद देवरा एक पत्र लिहिलं होतं, तुम्हाला आठवत असेल तर, की आझाद मैदानावर हा आझाद मैदानावर कुठल्याही राजकीय सभा किंवा पक्ष तुम्हाला एक्सक्यूज आहे.
आठ दिवसापूर्वी. पहिली गोष्ट आहे की मिलिंद देवरांनी लिहिलेलं पत्र हे वैयक्तिक आहे की पक्षाचं आहे याचा आपण अभ्यास केला पाहिजे.
तुमचं नाव आझाद मैदानावर
ते काय पक्षाच्या वतीनं दिलेलं पत्र नव्हतं, त्यांनी ते वैयक्तिक दिलेलं पत्र होतं.
पण नाही, पत्र वैयक्तिक दिलं सर, पण सीएमला मागणी केली होती की आझाद मैदानावर कुठलेही
ती त्यांची वैयक्तिक मागणी होती, ती शिवसेना म्हणून आमच्या पक्षाची मागणी नव्हती.
ते खासदार आपल्या पक्षाचे.
वैयक्तिक मत मांडू शकतो ना एखादा माणूस. माझं प्रत्येक माझं
मराठा मराठा आरक्षणामध्ये आता पंकजा मुंडे प्रमाणपत्र आहे ना, त्याची श्वेतपत्रिका काढा, कुणबी
महाराष्ट्रात पंकजा मस्के.
आज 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 ओबीसीच्या उपसमितीची बैठक झाली आणि त्या बैठकीमधनं मी आताच काही चॅनलवर बघितलं की पंकजाताईंनी त्याबद्दलची मागणी केलेली आहे.
प्रमाणपत्राची श्वेतपत्रिका काढा.
उपसमितीला कॅबिनेटचे अधिकार असतात, त्यांनी जी केलेली मागणी आहे ती माननीय मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांशी ते चर्चा करतील आणि त्याच्यानंतर त्याचा निर्णय होईल.
उपसमितीची बैठक आहे, मात्र ओबीसी समाजात प्रचंड नाराजी दिसते, मेळावे मोर्चे होत आहेत आणि हा जी आर रद्द करावा अशी मागणी होते. पुन्हा एकदा ओबीसी मराठा संघर्ष दिसतोय महाराष्ट्रात.
राज्याच्या प्रमुखांनी म्हणजे देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी परवा या बाबतीत स्पष्ट भूमिका शासनाची मांडलेली आहे. हैदराबाद गॅजेटियर लागू केल्यामुळं कुठेही ओबीसी ओबीसी समाजाचं नुकसान होणार नाही, ही शासनाची जबाबदारी आहे हे स्पष्ट देवेंद्रजींनी सांगितलेलं आहे. आणि ओबीसीचं कुठचंही आरक्षण कमी होणार नाही ही देखील महायुती म्हणून त्यांनी ग्वाही दिली.
सर, तुम्ही तुम्ही महायुती टिकाव म्हणून पुढाकार घेता, महायुतीतल्या सगळ्या नेत्यांनी एकत्रित तर तुमचं सगळं स्पष्ट मत असतं, पण गणेश नाईक तर डायरेक्ट एकनाथ शिंदेवर टीका करतात. आज पण ते बोलले की रावणाचं दहन करावं लागेल दोन तारखेला. वारंवार काय?
एक लक्षात घ्या, गणेश नाईक म्हणजे गणेश नाईक साहेब म्हणजे भाजपा नाही. एखाद्या व्यक्तीनं कोणाच्या तरी नावानं तुमच्याकडे ब्रेकिंग होण्यासाठी काही गोष्ट बोलल्या याचा अर्थ नवी मुंबईमध्ये किंवा ठाण्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे साहेबांचं अस्तित्व कमी होणार नाही. आज एकनाथ शिंदे साहेबांमध्ये जे धाडस होतं, एकनाथ शिंदे साहेबांमध्ये जी जिद्द होती, त्यामुळेच तीन वर्षापूर्वीचा उठाव झाला. हे भान प्रत्येकाला असलं पाहिजे.
पण आता उपराष्ट्रपती निवडणुकीत काही मतं महाराष्ट्रातील फुटले, म्हणजे मस्के, गौप्यस्फोट केले की सगळे मठा आणि राष्ट्रवादी फुटले, तुमचं काय आकलन?
नरेश म्हस्के हे दिल्लीमध्ये असतात, मी महाराष्ट्रामध्ये असतो. महाराष्ट्रामधनं आम्हाला पण काही काही जाणवतंय, पण ते मी जाहीर करण्यापेक्षा त्यांनी जाहीर केलेलं चांगलं आहे. या संपूर्ण शिवसेनेच्या प्रक्रियेचं नेतृत्व आमचे लोकसभेतील गटनेते श्रीकांत देखील काल स्टेटमेंटमध्ये सांगितलं की बहुसंख्य मतं ही महाराष्ट्रातलीच ट्रान्सफर झालेली आहेत आणि त्याच्यावर पडदा पडावा म्हणून हे नेपाळ बिपाळचे प्रश्न पुढे यायला लागलेले पत्रकार परिषदेतनं. त्यांना देखील नावं माहिती आहेत की कोणी कोणी उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीमध्ये काय त्याला आपण आक्षेपार्ह मतदान केलं, म्हणजे जे बाद झालं ते मतदान कोणी केलं हे त्यांना माहिती आहे आणि डायरेक्ट मतदान कोणी केलं हे देखील त्यांना माहिती आहे. पण स्वतःचं अस्तित्व टिकलं पाहिजे, आपल्यातलं कोणच फुटलं नाही हे दाखवण्यासाठी नेपाळमध्ये झालेल्या गोष्टीचा उल्लेख आज महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये काही लोक करतात.
येत्या येत्या काळामध्ये
येत्या काळामध्ये जे काही मतं फुटले असतील, येत्या काळामध्ये ते काही खासदार आपल्याकडे येणार काही शक्यता वगैरे?
सावंत
दखल घेण्याएवढे दखल घेण्याएवढे
पण हे हा जो दावा त्यांनी केला त्याच्यात सुप्रिया सुळे म्हणते की एकीकडे मोठा मतदान असताना अशा पद्धतीने दावा कसा केला जाऊ शकतो? वोट चोरीचा हा प्रकार आहे का उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत? आणि या संदर्भात मी नरेंद्र मोदी यांची देखील भेट घेणार आहे.
ठीक आहे, प्रत्येकाचा आहे. बघा, मी काय मगाशी सांगितलं की पक्षामध्ये कार्यकर्त्यांना, आमदारांना, खासदारांना शेवटी मॉरल सपोर्ट लागत असतो. आज एक तर चित्र नक्की आहे की तीनशे तेरा चौदा, माझ्या माहितीप्रमाणे तीनशे चौदा त्याच्या अगेन्स्ट तीनशे मतं झाली किंवा तीनशे सत्तावीसच्या अगेन्स्ट तीनशे मतं झाली, म्हणजे सत्तावीस मतं कुठेतरी गेली हे तर निश्चित आहे. त्याच्यामुळे कोणाच्या म्हणण्याला काय अर्थ आहे याच्यापेक्षा सत्तावीस मतं तर फुटलेली आहेत. मग सत्तावीस मतं ही फुटली कुठची फुटली तर महाविकास आघाडीची फुटली. त्याच्यामध्ये कशाला आपण अजून म्हणजे बाकीच्यांनी सांगावं, अख्ख्या देशाला कळलं की महाविकास आघाडीतल्या नेतृत्वामुळं महाविकास आघाडीचं नेतृत्व इकडं मतदान आणि हे मलेशियाला असल्यामुळं हे नेतृत्व आपल्याला सांभाळू शकत नाही हे कदाचित खात्री पटल्यामुळं ही सत्तावीस मतं इकडे आली.
असंही म्हणाले की काल जो आरोप करताय त्याच्यामध्ये महाराष्ट्राला बदनाम केलं जाते. प्रत्येक वाईट गोष्ट जी आहे ती महाराष्ट्रातील होते असं दाखवण्याचा प्रयत्न आहे सरकारचा.
कशाबद्दल?
आणि
नाही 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 ही वाईट गोष्ट कुठं आहे?
मतलब कुठलेही वाईट
गुप्त मतदान
स्वतःच नेतृत्व
हा.
असताना मत महाराष्ट्रातच फुटले किंवा महाराष्ट्रातल्याच लोकांनी असं बघितलं.
स्व काही ऐका ना, स्वतःच्या नेतृत्वावर अविश्वास दाखवून जे सक्षम नेतृत्व आहे त्याच्या मागे उभं राहणं ही महाराष्ट्राची संस्कृती आहे. त्याच्यामध्ये महाराष्ट्राचा कमीपणा कुठं झालाय की त्या कदाचित खासदारांना असं वाटलं असेल की देशाला पुढे नेणारं नरेंद्र मोदी साहेबांचं नेतृत्व आहे, महाराष्ट्राला पुढे नेणारं एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व आहे, महाराष्ट्राला पुढे नेणारं देवेंद्रजींचं नेतृत्व आहे. म्हणून जर त्यांनी आपला मनातला पक्ष बदलला असेल किंवा मनातलं नेतृत्व बदललं असेल त्याच्यात महाराष्ट्राचं कुठं काय बदनामी झाली? उलट
महाविकास आघाडीचं नेतृत्व शरद पवार आहेत, त्यांच्यामुळे सगळे फुटले.
मी काय सांगितलं, मी कुठचे कुठचे फुटले त्यांच्यावर बोलतो.
तुम्ही नेतृत्व म्हटलं महाविकास आघाडी.
परत एकदा रिपीट करतो, ज्या पक्षाची नावं तुम्ही आता घेतली त्या पक्षामधले जर फुटले असतील असं म्हणून कोणाची बदनामी होत असेल तर ती बदनामी ही होऊ शकत नाही. कारण महाराष्ट्रामध्ये तुम्ही पन्नास वर्षातले उठाव जर बघितले तर अनेक उठाव झालेले आहेत. मग त्यावेळी महाराष्ट्राची बदनामी नाही झाली का? त्याचा उल्लेख करत नाही. मग त्यावेळी महाराष्ट्राची बदनामी नाही झाली का? अचानक सत्तावीस मतं फुटल्यानंतर आमच्यातलं कोणतरी म्हणालं की युबीटीचे महाराष्ट्रातले खासदार फुटले असतील त्याच्यावर कसे बदनामी होऊ शकते? त्यांनी उलट त्यांच्या मनातनं क्रांती घडवण्याचा निर्णय घेतला आणि स्वतःचं नेतृत्व कमजोर असल्यामुळं दुसरं नेतृत्व मोठं करण्यासाठी मतदान केलं.
गुवाहाटीचे वाटलं
आता गुवाहाटीला जायची आवश्यकता नाही.
काल मराठा उपसमितीच्या बैठकीमध्ये काय झालं, खास करून चंद्रकांत कुडकुडकर यांना तुम्ही काय सांगितलंय आणि किती दिवसापासून सातारा गॅझेट लागू
ते कालच्या बैठकीमध्ये जे काही शंका कुशंका निर्माण केल्या जात आहे त्याच्यामध्ये विखे पाटील साहेबांनी आम्हाला असं सांगितलं की याच्यामध्ये मी स्वतः मनोज जरांगे पाटलांची भेट घेऊन त्याचे खुलासे केलेले आहेत. जो जी आर आहे त्याची अंमलबजावणी कशा पद्धतीने करायची त्याच्यावर चर्चा झाली आणि पुढच्या कॅबिनेटमध्ये त्याची अंमलबजावणी कशी करायची त्याच्यावर चर्चा झाली.
सातारा गॅझेटबद्दल काही चर्चा झाली?
नाही झाली ना, ते त्याला मुदत दिली ना. आता पहिला हैदराबाद गॅजेटरीवरचा विषय झाला आणि त्याला एक दीड महिन्याची मुदत आहे काहीतरी दिलेली, त्याच्यामध्ये ती चर्चा होईल. सध्या हैदराबाद गॅजेटरी जे जाहीर केलेलं आहे त्याच्या अंमलबजावणीसाठी ज्या काही लोकांच्या शंका आहेत त्या दूर करण्यासाठी काल चर्चा झाली आणि पुढच्या बैठकीमध्ये त्याची अंमलबजावणी कशी होईल या संदर्भात चर्चा होऊन त्याची अंमलबजावणी.
शंका भुजबळांना शंका भुजबळ साहेबांना
नाही नाही जे काही काय आहे त्याला अभ्यास अभ्यासक ते म्हणतात जी आर माझ्या हातात दिला होता, त्याच्या पुढे काय झालं, हे जे काही शंका आहे त्याच्यावर स्वतः विखे पाटील साहेब जरांगेंना हॉस्पिटलमध्ये जाऊन भेटलेले आहेत आणि त्याच्या संदर्भातली काल चर्चा झाली.
वेगवेगळ्या चर्चा होतात, फसवणूक केली सरकारने असंही बोललं जातं ते जी आरच्या माध्यमातून, कारण त्याच्यात बरंच वेगवेगळी मतं
शब्द बदल केले.
नाही, पण याच्यामध्ये दोन प्रवाह आहेत असं आपल्या माध्यमातूनच कळतंय. नागपूरमधल्या ओबीसी समाजाच्या नेत्यांनी सांगितलं की याच्यामधनं ओबीसीचं काही कमी होऊ शकत नाही, असं मी तुमच्याकडनंच म्हणजे बघितलं, मला माहित नाही. त्याच्यानंतर काही ओबीसी समाजाच्या नेत्यांनी सांगितलं की याचा परिणाम जी आरचा हा मराठा समाजावर पण काय होणार नाही, ओबीसी समाजावर काय होणार नाही, अशी देखील स्टेटमेंट आहे. काही ओबीसीचे नेतृत्व असं म्हणतात की याचा परिणाम ओबीसीवर होणार आहे, तर याच्या शंका दोन्ही समितीचे प्रमुख दूर करतील.
सर, पण कुणबी मराठाच्या ज्या नोंदी आहेत ना, आता अडचण अशी झाली आहे ना, तुम्ही ते इतर पण बघितले असतील अनेक नेत्यांची, बाकी ज्या जाती किंवा आहेत इतर मराठा सोडून त्यांच्या पण कुणबी नेता नोंदी ज्या आहेत त्या गॅजेटमध्ये सापडतात हैदराबादच्या, त्या समाजात आणि त्या जातीचं कसं होतं? कारण कुणबी तर सरसकट सापडतात, त्याच्यावर पर्याय
नाही नाही त्या जी आर मध्ये जर तुम्ही बघितला तर स्पष्ट लिहिलेलं आहे की गावामध्ये वंशावळीमध्ये कुणबी समाजाचं जर सर्टिफिकेट असेल तर ते कुणबी समाजाचं सर्टिफिकेट द्यायचा असा उल्लेख त्या जी आर मध्ये आहे आणि त्याचं पूर्ण विश्लेषण माननीय मुख्यमंत्र्यांनी देखील केलेलं आहे आणि समितीचे आमचे अध्यक्ष विखे पाटील साहेबांनी देखील केलेलं आहे. त्या संदर्भातलीच काल बैठक पार पडली. त्याचे सगळे खुलासे पुढच्या समितीच्या बैठकीमध्ये होते.
म्हणजे फसवणूक होणार नाही मराठा समाज.
नक्की होणार.
साहेब, सोलापुरातलं प्रकरण जे सुरू होतं, महिला पोलीस अधिकाऱ्यांना धमकावण्याचं प्रकरण, या सगळ्या प्रकरणादरम्यान अजितदादांची वक्तव्य घडली. अजितदादा आजारी आहेत आणि त्यामुळे ते सगळ्या कार्यक्रम त्यांनी रद्द देखील केलेले आहेत. मात्र असं ज्या ज्यावेळी घडतं त्या त्यावेळी अजितदादा आजारी पडतात असा आरोप संजय कदम यांचा आहे. कारण मुख्यमंत्र्यांनी देखील या सगळ्या प्रकरणासंदर्भात अहवाल अजितदादांच्या.
या प्रकरणामध्ये मला असं वाटतं की जर मुख्यमंत्र्यांनी अहवाल मागवलेला आहे, मी त्याच्यावर बोलणं योग्य नाही. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, जेव्हा पन्नास टक्के आपण ही बाजू सांगतो की ते कदाचित आजारी नसतील, तर पन्नास टक्के ही पण बाजू मानली पाहिजे, ते खरे आजारी पण असू शकतात. आणि अजितदादा हे पुण्याचे पालकमंत्री आहेत, माझ्यापेक्षा तुम्ही जास्त त्यांना ओळखता. ते काही गोष्टी करताना अगदी ठोक करतात, त्याच्यामुळं कुठच्या तरी आजारपणाचं कारण सांगून ते मिटिंग रद्द करणारा नेतृत्व नाही. खरोखरच त्यांना घशाचा त्रास असतो, त्यांना तब्येतीचा त्रास असेल तरच ते बैठका रद्द करतात, हा त्यांचा इतिहास आहे.
या पोलीस अधिकाऱ्याचा दुग्धाभिषेक करणाऱ्या लोकांवर गुन्हा दाखल झाला.
आहे का?
अजितदादांनी ज्या पोलीस अधिकाऱ्यांशी बोलले फोनवर, त्या पोलीस अधिकाऱ्याचा दुग्धाभिषेक करणाऱ्या लोकांवरती गुन्हे दाखल.
नाही, ठीक आहे ना, ती कायदेशीर प्रोसिजर आहे, ती कायदेशीर प्रोसिजर होत राहील.
बस.
बस.